हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. त्याचबरोबर आज आहे रक्षाबंधन, तर आपल्या फॅमिलीतील गोड ताईंना दादांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी किचनमध्ये आले. आज पिलूला सुट्टी आहे, आहोंना देखील सुट्टी आहे, परंतु त्यांना तरी देखील जायचं आहे, कारण आज आहे नऊ ऑगस्ट. तर आदिवासी दिनानिमित्त त्यांना जायचं आहे, कारण पेठला बऱ्यापैकी कार्यक्रम वगैरे असतो, तर ते जाणार आहेत आणि थोडंसं लवकर जाणार आहेत, त्यामुळे पटपट असा स्वयंपाक करायचा, कारण एकदा ते जेवण करून गेले की मग माझी मी निवांत कामं करू शकते. त्यासाठी इथं दूध वगैरे गरम करून ठेवलं आहे. आता पटपट असा स्वयंपाक बनवते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. आणखी देवपूजा हे ते सर्व बाकी आहे, फक्त झाडू वगैरे मारून घेतला, आंघोळ वगैरे झालेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं औक्षणासाठी मी ताट रेडी केलं आहे. गंध, अक्षदा, मुटके, अंगठी ठेवली, दिवा घेतला आहे आणि गुलाबजामुन ठेवलेले आहेत. त्याचबरोबर छान अशा पिल्लूच्या स्कूलमधून पिल्लूने विकत आणलेल्या राख्या. तर आहोंना जेवायला देते, त्यानंतर आहोंचं औक्षण वगैरे करून घेते आणि निवांत असं पिल्लूचं रक्षाबंधन करायचं आहे. आहोंचं जेवण वगैरे झालं आणि ते निघाल्यानंतर मग त्यांचं लगेचच मी औक्षण करून घेतलं, कारण त सणासुदीचं तसं राहण्यापेक्षा औक्षण करून घेतलेलं कधीही छान. तर मग ते काहीतरी म्हणत होते आणि म्हणजे हसत होते, त्यांना घाई झालेली होती आणि माझी घाई वेगळीच होती. तर माझं असं नियोजन होतं की देवपूजा वगैरे झाल्यानंतर पिल्लूला राखी वगैरे बांधायची, परंतु पिल्लूला आमच्या थोडाही दम नव्हता की पप्पाचं औक्षण केलं आणि माझं नाही, असं कसं चालेल. थोडासा रुसलेला होता आणि नवीन कपडे घालायला तयार नव्हता, परंतु त्याला नवीन कपडे वगैरे म्हणजे थोडंसं गोड बोलून घालायला सांगितले आणि त्यानंतर लगेचच त्याचं देखील औक्षण करून घेतलं. नंतर मग मी राहिलेली कामं वगैरे आवरून घेणार होती, कारण लेकरांचं कसं राहतं म्हणजे एकाला केलं तर दुसऱ्याला लगेचच हवं हवंसं वाटतं, तसंच असतं. परंतु स्वतः म्हणजे थोडासा लाडातला आहे, त्यामुळे या गोष्टी आम्ही देखील ॲडजस्ट करतो आणि म्हणजे त्याचा पहिल्यापासूनच या गोष्टींचं थोडंसं राहतं, चिडचिड वगैरे नाही, परंतु शांत बसला होता. तर मग लगेचच औक्षण वगैरे करून घेतलं आणि गुलाबजामुन खायला देखील रेडी नव्हता, कारण म्हणजे पप्पाचं औक्षण केलं आणि माझं करत नव्हती, यासाठी त्याला थोडंसं टेन्शन आलं असेल, परंतु त्याला काय माहिती की माझी घाई होती. परंतु मग नंतर गोड वगैरे बोलले थोडंसं आणि मग फायनली त्याला औक्षण केलं, छान अशी राखी वगैरे बांधून घेतली त्याला. आणि मग नंतर मी त्याला सांगत होती की आता पटपट असा ड्रेस वगैरे चेंज करून घे, परंतु त्याचं काही म्हणजे मूड व्यवस्थित नव्हता ना, तसंही त्याला नवीन ड्रेस जास्त वेळ आवडत नाही. त्यानंतर लगेचच त्यांनी कपडे वगैरे चेंज करून घेतली आणि मी देखील गाऊन घातला, कारण मला ड्रेस वगैरे असल्यावर तेवढी कामं सुचत नाहीत. छान अशी इथं देवपूजा करून घेतली आणि देवपूजा झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे राहिलेला जो होता तो सर्व काही करून घेतला. आज जेवणामध्ये सिंपल असंच भाजी आणि चपाती असंच बनवलं होतं आणि पिल्लूसाठी गुलाबजामुन आदल्या दिवशीच बनवलेले होते. आहों भाऊंचं तर काही थोडंसं डाएट चालू आहे, त्यामुळे ते गोड वगैरे खात नाहीत आणि त्यांची तब्येत बरी नाही, त्यामुळे मग वेगळा स्वयंपाक वगैरे मी काहीच बनवलेला नव्हता. दुपारी माझ्या मैत्रिणीची मुलगी परी ती आली होती पिलूला रक्षाबंधनसाठी म्हणजे राखी बांधण्यासाठी, कारण ती दरवर्षी येते अगदी छोटी असल्यापासून, म्हणजे तिला अगदी राखी बांधायला देखील येत नव्हती तेव्हापासून म्हणजे येते ती आणि आम्हाला देखील खूप छान वाटतं. मी सकाळपासून तिची वाट पाहत होते, परंतु दुपारपर्यंत तर ती काही आली नाही. आमचे जेवणं वगैरे चालू होती त्यावेळेस आलेली. तर पिल्लूला राखी बांधली, त्यानंतर पिल्लूच्या पप्पांना म्हणजे ती काका म्हणते, तर यांचं देखील औक्षण वगैरे छान पद्धतीने करत होते आणि सर्व तिला खूप छान जमतं आणि एवढी बोलकी आहे ना खरोखर, आणि म्हणजे बोलायला लागली तर अगदी मनमोकळेपणाने छान अशा गप्पा मारते. आणि तिचे काका तिला म्हणजे सांगत होते की ताट असं, पण तिच्या स्टाईलने ती अगदी मस्त म्हणजे औक्षण वगैरे करत होती आणि तिचे पप्पा घेऊन आले होते तिला. म्हणजे तशी ती छोटीशी होती तेव्हापासून येते आणि म्हणजे एक ओढ असते, जशी मुलगी कशी आपण राखीसाठी तिची वाट पाहतो, अगदी आम्ही देखील त्याच पद्धतीने परीची दरवर्षी वाट पाहतो. आम्ही दोन वर्षापूर्वी फिरायला गेलो होतो आणि परी म्हणजे घरी आलेली होती, तर त्यांचा आम्हाला कॉल आलेला होता, त्यांना माहिती नसेल तर मग ती आली, छान असं इथं रक्षाबंधन झालेलं आहे आणि हे डाएटवर असल्यामुळं तिने आणलेला पेढा तिलाच खाऊ घातलेला आणि परीच्या गप्पा गोष्टी छान चालू होत्या. तर इथं यांनी आणि पिलूने छान अशी ओवाळणी वगैरे टाकली आणि पिलूला जेवायला वगैरे दिलेलं होतं, तर पिलू जेवायला गेला आणि काकांचं इथं छान असं रक्षाबंधन झालेलं आहे. छान छान असे फोटोज वगैरे काढले आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो छोटासा बनलेला आहे, परंतु छान असा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.